नमस्कार, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती रानभाजीची आहे. पाऊस सुरू झाला की बऱ्याच प्रकारच्या रानभाज्या या रानात भेटल्या जातात आणि त्यातीलच एक रानभाजी मी आता दाखवणार आहे. आणि याचबरोबर जे गावरान पद्धतीनं गरगट बनवलं जातं तर आळूचं, तर तेही गरगटाची रेसिपी मी लवकरच अपलोड करेन, तीही तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता आपण रानभाजीची भाजी कशी करायची तर ती बघूया.
पावसामध्ये गावी रानात बऱ्याच प्रकारच्या अशा रानभाज्या येतात आणि त्यातील ही एक रानभाजी आहे जी मला भेटलेली आहे. त्याला आमच्याकडे भालगा बोलतात. आणि त्याचबरोबर मी चहाची पत्ती पण आणलेली आहे, तर त्याची चहाची रेसिपी लवकरच अपलोड करेन. आणि ही जी भाजी आहे याला याच्याबरोबर आणखीन ही भाज्या यामध्ये ॲड केल्या जातात किंवा ही नुसती ही भाजी बनवली तरी चालते. याच्याबरोबर कुरडूची भाजी आणि ढाणाची भाजी बोलतात, तीही याच्यामध्ये ॲड करून मिक्समध्ये भाजी बनवली जाते किंवा एक एक भाजी घेऊन तीही भाजी त्याची बनवली जाते. आता इथं मी तुम्हाला दाखवणार आहे ही हा भालगा आहे, म्हणजे भाल्याची भाजी किंवा भालगे भालगा बोलतात त्याला गावी. तर ह्याची पानं पानं आहेत ते आपण खुडून घेणार. याचे देठ घ्यायचे नाही आहेत, याचे देठ असतात ते खूप जून असतात, त्यामुळे फक्त पानं पानं घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने आपण ते खुडून घेणार आहे. त्यावरती काय किडका असेल तर आपण काढून घ्यायचे. आता एवढी पानं काढून झालेली आहेत, आता आपण ती पानं आहेत ती चांगली स्वच्छ पाण्याने एक दोन तीन पाण्याने नळाखालून धुवून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर मग आता आपण ही पानं अशा पद्धतीनं कट करून घ्यायची आहेत. थोडीशी मोठी कट करून घ्यायची आहेत, एकदम बारीक कट करायची नाही आहेत. थोडं मोठे मोठे तुकडे राहतील अशा पद्धतीनं आपण ही कट करून घ्यायची आहेत. आणि नंतर मी ती एका कढईमध्ये ठेवून घेत आहे असेच काप करून त्याचे. आणि ही भाजी एकदम अशी अप्रतिम लागते बनल्यानंतर. आणि अशा पद्धतीने केलं जातं. ही साधी सिंपल आपण जी पालेभाजी करतो त्या पद्धतीने पण केली जाते, पण त्यापेक्षा जी अशी पद्धत आहे तर ह्या पद्धतीनं खूप वेगळी टेस्ट लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आता मी अशीच बाकीची भाजी कट करून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. एकदम जास्त बारीक पण नाही ठेवायची आणि एकदम जास्त मोठी पण नाही ठेवायची. याची पानं असतात ती थोडीशी रश लागतात हाताला, म्हणजे थोडीशी भरडी भरडी लागतात. आता बघा, आता मी हे सगळी कट करून घेते अशा पद्धतीनं. आणि पानं आपण धुवून घेतलेली त्यामुळे आपल्याला परत पानं धुवायची गरज लागत नाही किंवा भाजी परत चिरल्यानंतर अजिबात भाजी धुवायची नाहीये. मी डायरेक्ट कढईमध्ये ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये येथे पाणी घालून घ्यायचे. पाणी शक्यतो भाजी बुडल इथपर्यंत पाणी घालून घ्यायचे. आपल्याला कढईमध्ये शिजवून घ्यायची, कुकरला ही भाजी शिजवायची नाही. कुकरला शिजवल्यामुळं काय होतं, एकदम जास्त शिजली जाते. आता मी इथं जेवढं हवं तेवढं पाणी घातलेलं आहे, जेवढी भाजी डुबेल तिथपर्यंत पाणी घालून घेतलेले आणि एक अर्धा तास ही भाजी शिजवून घेतलेली आहे गॅसवरती, मीडियम गॅसवरती. आता बघा, त्यासाठी आता आपण इथं दोन कांदे घेतलेले आहेत आणि ते दोन कांदे बारीक मी आता चिरून घेणार आहे. यामध्ये कांदा थोडा जास्त घालायचा, त्यामुळे काय होतं एक चांगला फ्लेवर त्याला येतो भाजीला. मेन भाजीचं हे असतं ते कांद्यामध्ये असतं की तो कांदा जास्त वापरायचा त्याच्यामध्ये, त्यामुळे एक चांगला फ्लेवर येतो, एक वेगळी टेस्ट लागते. बघा आता मी इथं दोन कांदे घेतलेले आहेत आणि ते बारीक चिरून घेणार आहे. आणि त्याचबरोबर आता आपण जी भाजी शिजत ठेवलेली आपण बाजूला तीही थोडीशी हलवून घेऊया. अजून भाजी शिजायला पाहिजे, कारण की जेवढी भाजी चांगली शिजेल तेवढी भाजी बनताना खूप छान बनते, अशी वातड राहत नाही. अजून थोडा वेळ एक सात आठ मिनटं मी हे शिजून देणार आहे. बघा आता आपली भाजी शिजलेली आहे. एक सात आठ मिनिटानंतर मी उतरवून खाली घेतलेली आहे आणि आता परफेक्ट शिजलेली आहे. एक अर्धा तास ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. जी कुरडूची भाजी असते ती लवकर शिजली जाते, एक दहा बारा मिनिटात ती भाजी शिजून निघते. पण ही भालग्याची भाजी असते तिला वेळ लागतो शिजण्यासाठी, ही थोडीशी रश भाजी असते. त्यानंतर मी त्याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम असतानाच मी ही भाजी पिळून घेते. त्यातील पूर्ण पाणी हे काढून टाकायचे, जेवढं आपल्याला पिळता येईल तेवढं टाईटली हे चांगले असे गोळे आहेत ते चांगले पिळून घ्यायचे, त्याच्यातील पाणी काढून टाकायचे. असेच आता मी बाकीचं पण गोळे करून घेते आणि त्याच्यातील पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. भाजी एकदम कोरडी करून घ्यायची एकदम. आणि त्यानंतर मग आता आपण ही जी भाजी घेतलेली आहेत गोळे ते आपण परत विस्कटून घ्यायचे आहेत, म्हणजे मोकळे करून घ्यायचे आहेत, त्याचे छोटे छोटे तुकडे ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने भाजी परत मोकळी करून घ्यायची. आणि त्यानंतर मी आता बाजूला एका गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. इथे मी कांदा घेतलेले दोन आणि त्याचबरोबर लसूण घेतली. इथं लसूणही जास्त प्रमाणात घालायची आहे थोडी, आणि तेलाचं प्रमाणही टाकताना थोडं जास्त घालून घ्यायचं. तुमची भाजी केवढी असेल त्या अंदाजाने तुम्ही तेल घालू शकता, पण आपण नेहमी घालतो पालेभाजीला त्याच्यापेक्षा थोडं जास्त तेल घालायचं, त्यामुळे ती जास्त तेलात चांगली परतली गेली की एकदम अशी अप्रतिम लागते. इथे मी जास्तीचं तेल घालून घेतलेले आहे. त्यानंतर लसूण टाकलेलं आहे, लसूण पण जास्त प्रमाणात घातलेला आहे. आणि लसूण चांगला भाजल्यानंतर मग मी कांदा टाकलेला आहे. कांदा टाकल्यानंतर कांदा थोडा भाजत आला की त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आणि कांदा चांगला भाजल्यानंतर मग त्यामध्ये हळद घालून घेतलेली आणि थोडीशी एकदम चटणी टाकलेली. त्याच्या व्यतिरिक्त मी यामध्ये काही मसाले टाकलेले नाही आहेत आणि चटणी एकदम एकदम थोडीशी टाकलेली, त्यामुळे काय होतं जी भाजीची ओरिजिनल टेस्ट असते ती आपल्याला या भाजीला लागते. आणि त्यानंतर हा कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे चांगल्या पद्धतीने. आणि मिक्स झाल्यानंतर मग आपण त्यावरती झाकण ठेवायचं. एक चांगलं मिक्स करून भाजी घ्यायची जेणेकरून पूर्ण कांदा हा त्यामध्ये मिक्स होईल. अशा पद्धतीने भाजी मिक्स करून घेऊन मग त्यावरती मी आता झाकण ठेवून घेणार आहे. बघा आता मी झाकण काढून घेतलेले आहे आणि अशी भाजी परत हलवून घेतलेली आहे. थोडंसं परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपण त्यावरती झाकण ठेवणार आहे. कमीत कमी ही भाजी मीडियम गॅसवरती एक दहा मिनटं चांगली परतून घ्यायची. त्यामुळे काय होतं भाजीला एकदम असं अप्रतिम टेस्ट येते आणि भाजी चांगली परतली जाते. आणि त्यानंतर मी परत एकदा हलवून घेते, कारण की काय ही लोखंडीकडे असल्यामुळे एक दोन तीन दोन तीन मिनिटांनंतर ही भाजी हलवून घ्यावी लागते. ते एक तीन ते चार वेळा मी ही भाजी हलवून परत त्यावरती झाकण ठेवून घेतलेले. अशा पद्धतीने आता आपली भाजी तयार होत आलेली. आता बघा मी हलवून घेते आणि एकदा त्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. एकदम अशा पद्धतीने बनवलेली भाजी एकदम अशी अप्रतिम बनते, तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. बघा आता आपली भाजी ऑलमोस्ट तयार झालेली.
आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी सर्व करायला घेऊया. एकदम भारी दिसते की नाही भाजी, खायलाही खूप टेस्टी लागते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, पण भाकरीसोबत एकदम भारी लागते. चला तर मग रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवीन रेसिपी पाहायला भेटतील. आपल्या आणखीनही काही रेसिपी बघा, आता आपल्या आणखीनही काही गावरान रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. यातील मी आळूची वडीची टाकणार आहे. चणा डाळ घालून आळूची वडी कशी करतात ती टाकणार आहे. आपली पहिली एक रेसिपी मी अपलोड केलेली, ती तुम्ही पाहू शकता. आणि ही थोडीशी वेगळ्या पद्धतीनं आळूची वडी दाखवणार आहे, ती ही रेसिपी लवकरच येईल. आणि त्यानंतर जे गरगट असतं, तर तुम्ही काय बोलता माहिती नाही, आमच्याकडे याला गरगट बोलतात. या आळूचं गरगट बनवलं जातं. हा आळू वेगळा आहे आणि जो मी वडीचा आळू दाखवलेला आहे तो वेगळा आहे. याची पानं वेगळी असतात आणि त्याची पानं वेगळी असतात. तर या आळूचं म्हणजे वडी बनवली जात नाही, याचं फक्त गरगटच केलं जातं. आता बघा फरक काय आहे तो. ही पानं आहेत ती अशी दिसतात, थोडीशी काळपट दिसतात आणि त्याचा शेप असतो तो असा असतो. आणि बॅ तुम्ही उलट्या साईडनं बघायला म्हटलं तरी जी गरगटाचं पान असतं ते आपल्याला म्हणजे हिरवं असतं आणि हे असतं ते काळपट असतं, असा फरक असतो. तर आपण याच्याही रेसिपी लवकरच अपलोड होतील, तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.